सो रेडी झाले, आता मी चाललो दिवे कोलीवाडा मौनीच्या इथे होलीला. चला. ही बघ ट्रॅफिक, काय चालली ट्रॅफिक. कवा खपाची रे, कवा खपाची ना. झेला काटे ना लोडाची ट्रॅफिक, एक तास झेला पण अजून काही गाडी आले ना. नाही यो बघ याला किती नाही आदमी रे ये. ही झाली पुष्पा, ही जे मानवाचा मुख भरली पुष्पा झाली, पुष्पा पुष्पराज. दिले आपण इथे पोहोचल्या.
डॉक्टर भक्ती दीपक पाटील.
विशाल, विशाल, कोणी सत्कार केला?
MBBS चा सत्कार करायला मितेश.
चित्रकलेची देण्यात येणार आहे.
लावली.
जावई आले, जावई.
मितेश काय बोलतो?
जावयाचा मान.
जावयाचा मान.
मान. एक तर पोर बी द्या, मान बी द्या.
पोर बी द्या, मान पिन द्या.
तो तरी विचार कर.
परवातील जावई परवातील.
अव मामान मामीन प्रेमान निरोप धाडीला धाडीला, लाडाचा जावाई गेलाई सासरवाडीला, लाडाचा जावाई गेलाई सासरवाडीला.
रील्स बनवायला चालले तर मला भूक लागली. काय तू काय भूक का? याच्यावर जेवायला आले मी. कोणच्या बोलले मी?
फुकाटचा.
फुकाट.
मी याच्यावर बोलले.
फुकाट.
आमंत्रण केले.
मला मम्मीने बोलवलंय.
मी कॉल केलेला ना.
हे आमची भाऊजी, हे आमची भाऊजी.
फुकाट.
फुकट भाऊजी ना असं नका बोलू. सगळं राग येईल त्यांना. ते ही भुकती.
जावा नाही, मला मम्मीने फोन केला.
ही भुकती.
मला मम्मीने फोन केला.
हिला कोणीच फोन केला?
मला सगळ्या फोन केले.
जा.
मलाच केले.
ए बुटला बोला.
आई बाई.
फक्त त्यांचं सॉक्स ठेव तिथे.
बाबा मोहिनी बूट लपवायचे नसतात जावयाचे. मोबाईल लपवा.
ये आता आम्हाला जेवण. हे आमचे भाऊजी खाणार.
हो, जेवायला दाखव.
मेनू बघा काय, मेनू मेनू.
काय बनवलं विचार नाही हिला.
ए, इकडे बघ.
आई काय बनवलं आई?
नाही सांगितलं.
मी नाही सांगी, मी नाही सांगी.
मम्मी सांग काय बनवलंय आम्हाला जेवायला.
ए,
ग्रीन चिकन, मटन आणि वड केले आणि उंबर केले आणि भाकरी.
कोंबडी वडे.
अजून काय केलं आहे?
माहित नाही. आई म्हणते माहित नाही.
पोळ्या केल्या, शिंगोल्या केल्या, पापड्या तळल्या.
ओके.
अजून रश्मिताचा आम्हाला वाटलं उपवास आहे म्हणून आम्ही भाज्या बी केल्या, कोबीची केल्या, मिक्स मिठ्ठा केला.
हिचा उपवास?
बाबा.
हिचा
बघू शकता तुम्ही.
आज वार काय पहिले मला ते सांगा. म्हणजे मम्मीला
काल गुरुवार होता ना.
हा, मग आम्ही लेट जेवलो ना.
हिचा उपवास.
शुक्रवारी माझा उपवास असतो, शुक्रवारी माझा उपवास नसतो.
ही 1 किलो चिकन खाते ना, पण माझा उपवास.
उपवासाची म्हणजे
घाबर घाबर.
अरे बोल बाबा.
आईने डायलॉग मस्त मारला पण.
अरे बंद कर.
आ, पुरा बघा, बघा, यांगा, ए, ही पोरं, ए, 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 ही, ए, ये ना.
ए, start, start.
बूट आता गणपती.
माझा मोबाईल.
आता बड्डे गल्ली बसायचं असतो.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to.
आता आमचं जेवण बिवून झाले. आता आम्ही चालले फोटोशूटला. शेवटचा फोटोशूट बाकी आहे, मग तिथून आम्ही जाऊ घरी.
चला, टेम्पोत बसली सगळी त्यांना.
ड्रायव्हर गाडी निकाल.
ए, थांब थांब थांब, इथे तिला बसू दे.
ये हमारा स्पॉट बॉय दिख रहा नहीं है.
सेलिब्रिटी सेलिब्रिटी, एक सेलिब्रिटी दुसरी सेलिब्रिटी का स्पॉट
आ
वाजले 3:30 आणि मॅडमला आमच्या सुचलंय फोटोशूट.
केबी स्टाईल में, केबी स्टाईल.
चला चला.
This is reel star. म्हणून तुम्हाला सगळ्या पुरुषांना एक विनंती आहे, रीलवाली बायका करू नका. या असे दिवस येतात रात्री 3:30 ला.
तर आता झाला फोटोशूट बी झाला, जेवण बी झाला, सगळा झाला. ही बा, ही ज्याला कुठं भवारते काय नाही, याने मग कसं लाईट पकडले, कारण याला माहिती आहे यो दिसणार ना, कारण यो माझ्यापेक्षा काला आहे. मी थोडं काला, मी गोरा हो ना. आता आमचं झाला.
काले है लेकिन
पक्के आहे घाले. चला, बाय बाय फ्रेंड्स. आणि आमचा ब्लॉग आवडला तर मच्छर चावते ज्याला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा आणि सेकंड थिंग, आम्हाला इन्स्टावर फॉलो करा.
आयडी.
आयडी तुम्हाला माहितीच आहे. आणि सगळ्यांना हॅपी होली. उद्या दुसरा नवीन ब्लॉग येईल तुमच्यासाठी रंगपंचमीचा. ये मी कुठे गेलो? मी आलो, मी आलो, मी आलो.
लाईक जरुरी आहे, विशाल दिसत नाही.
चलो, बाय बाय. ना आता ये मोहिनी फोटोग्राफर, ये लाल, हिरवी, पिवली, निली ना. मितेशला वैतागले, मितेशला झोप आली, त्याला झोपाच आहे. ओहो, पापलेटवाली नाही, ते मच्छरवाली बोल, मच्छरवाली. चलो, बाय बाय.